श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान, सदोतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. जिल्ह्यात मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात झालेल्या राज्यस्तरीय महिला कुस्ती स्पर्धेत अहमदनगरच्या भाग्यश्री फड हिला महाराष्ट्र केसरी किताब.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघातून सदोतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये एमआयएमचे विद्यमान खासदार सय्यद इम्तियाज जलील, महायुतीचे संदीपान भुमरे, महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे, वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतदारांनी गृहमतदानाचा पर्याय निवडला आहे. या मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांनी विहित मुदतीत मतदान प्रक्रिया पूर्ण करून त्याचा अहवाल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. जिल्ह्यात मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत महिला मतदारांचा मेळावा घेण्यात आला. महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावताना इतरांनाही मतदान करायला प्रोत्साहित करावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या किराडपुरा इथल्या मनपा केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी फेरी काढून जनतेला मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीबाबत पथनाट्यही सादर केलं. याशिवाय माझे आईबाबा मतदान करणारच, माझे आजी आजोबा मतदान करणारच या घोषवाक्याचे फलक विद्यार्थ्यांनी आपापल्या परिसरात चिकटवले. गुढीपाडवा मतदान वाढवा हा मतदार जनजागृती उपक्रम जिल्हाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. याअंतर्गत बजाजनगर इथल्या hi tech institute of technology इथं विद्यार्थ्यांनी लोककलांच्या माध्यमातून मतदानाविषयी जागृती केली. मनपा प्रियदर्शनी विद्यालयातून मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांनी या फेरीमध्ये सहभाग घेऊन मतदान करण्याचा संदेश दिला. छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाड्यातले पहिले प्लास्टिक सर्जन दिवंगत डॉक्टर अविनाश येळीकर यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर अविनाश येळीकर सर्जन गरिबांचा मैत्र जीवांचा या त्यांच्यावरच्या गौरव ग्रंथाचं प्रकाशन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या उपस्थितीत तर सुप्रसिद्ध plastic surgeon doctor Ravin Thatte यांच्या हस्ते झालं. छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात परिसरात घेण्यात आलेल्या दोन दिवसीय राज्यस्तरीय महिला कुस्ती स्पर्धेत अहमदनगरच्या भाग्यश्री फड हिनं महाराष्ट्र केसरी किताब पटकावला, तर पिंपरी चिंचवडची प्रगती गायकवाड उपविजेती ठरली. छत्रपती संभाजीनगरच्या शृंखला रत्नपारखीनं अडुसष्ट किलो वजनी गटाच्या अंतिम लढतीत सुवर्णपदक पटकावलं. कुस्तीगीर संघटना आणि नरेंद्रजी अग्रवाल प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं या स्पर्धा घेण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगर इथं दत्ताजी भाले स्मृती समितीच्या वतीनं उभारलेल्या समर्पण या वास्तूचं लोकार्पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते झालं. सातारा परिसरात एक एकर भूखंडावर उभारलेल्या या वास्तूत संघाच्या संपर्क कार्यालयासह गरजू विद्यार्थ्यांना निवास, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या टंचाई स्थितीचा सामना करताना पिण्याच्या पाण्याचे उपलब्ध स्रोत, पाण्याची दैनंदिन गरज लक्षात घेऊन जून अखेरपर्यंत पाणीपुरवठा करण्याचं नियोजन तालुका स्तरावर करावं आणि परिपूर्ण प्रस्ताव पाठवावा, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या सुरू होण्याआधी शेतकऱ्यांना पीक कर्ज, बियाणे आणि खतांच्या पुरवठ्याचं नियोजन करण्याचे आदेश दिले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी सुटी शिबिरं सुरू आहेत. या शिबिरांमध्ये चित्रकला, हस्तकला, कथाकथन यासह विविध क्रीडा प्रकार शिकवले जात आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगर क्षेत्रामध्ये बनावट दस्तऐवजांच्या आधारे अकृषिक परवानगी देण्याचे प्रकार होत असल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. याबाबत छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त तथा विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी आढावा घेतला. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासूनच्या नोंदणीकृत दस्तऐवजांची कायदेशीर सत्यता तपासून अहवाल सादर करावा, असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणेला दिले. गुढीपाडव्याचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. यानिमित्त ठिकठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांचं समाजकार्य आणि भारतीय राज्यघटनेतील प्रशासन या विषयावर व्याख्यान झालं. जैन धर्मियांचे चोवीसावे तीर्थंकर वर्धमान भगवान महावीर जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्र दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं पोलीस आयुक्त कार्यालयाच्या देवगिरी मैदानावर विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अठ्ठावीस पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी आवर्जून मतदान करून लोकशाही समृद्ध करावी, असं आवाहन आर्दड यांनी केलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.